MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध गोवंश तस्करी, 47 जनावरे पकडली, 1 कोटी 61 लाखाचा मुद्देमाल जप्त. पांढरकवडा पोलिसांची कारवाई. पांढरकवडा पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर कोंघाराजवळ तब्बल 6 ट्रक जप्त करीत 47 गोवंशास जीवनदान दिले. ट्रक क्रमांक MH 18 BG 5197, truck क्रमांक MH 14 HG 7617, MH 40 CD 1815, MH 48 6554, MH 48 AY 8434, MH 11 CH 5058, MH 40 N 6554 या 6 ट्रकमध्ये 47 गोवंशाची अवैध तस्करी तेलंगणामध्ये कत्तलीसाठी होत होती. पांढरकवडा पोलिसांनी रात्री कोंघारा गावाजवळ तिरंगा हॉटेलजवळ हे सर्व ट्रक जप्त केले. या ट्रकमधील 14 व्यक्तींविरुद्ध कारवाई केली. या कारवाईत प्रति ट्रक 15 लाख प्रमाणे 90 लाख रुपयाचे ट्रक व गोवंश 9,40,000 आणि 9 मोबाईल 1,21,500 रुपये जप्त करण्यात आले. असा एकूण 1 कोटी 61 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे, पोलीस जमादार विजय चव्हाण, सचिन काकडे, राजू बेलईवार, राजू मुत्तालवार व तुकाराम जंगवाड यांनी पार पाडली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.